या, आपण थोडं थोडं करू. या दीदी, या. या ग.
आपलं आपलं कामावर काम करायचं.
हे असे दगड. हो का? मी आपल्या गावाकडे राहते हे.
जावा. बघा, हे कडेपठारचं हे अतिशय सुंदर असं दृश्य आहे, बघू शकता या ठिकाणी.
हम्म.
काय मामा, झाले की नाही दर्शन? झालं का? बरं बरं, या या, चांगलं करा. बघा, हे कडेपठार पाहू शकता या ठिकाणी.
बाणाई पाया पड भैया.
पडलो.
पडलं की बाणाई मंदिर. मी म्हणलं का बाणाईचं मंदिर होते, म्हणजे वरती खंडोबा आहे ना, मेन म्हणजे खंडोबाचं मंदिर हाच होय.
इथून जा, इथून जा. होय लबी ना.
म्हणजे नाही, म्हणजे हा म्हणजे खरं मंदिर हाच आहे मेन म्हणजे खंडोबाचं.
पळू नको. हो.
असं ह्या लोकांना पण आपल्यासारख्या लोकांना त्रास होले म्हणून तिनं काय की खंडोबानं काय केलं होतं, त्यांचा घोडा तिथून इथं उडी मारलं वाटतं वरती, म्हणून त्यांचे पायातले त्याची ते तिथं राहून बसले.
सुंदर दृश्य आहे बघा या बघू शकता या ठिकाणी आम्ही कडेपठारला आलेले आहे. पुण्याहून आहे ना जवळपास आहे ना पायी पायी यायला झालं तर 3 ते 4 तास लागतात, लांब आहे.
तर कुठे हे बघ तिथं ते बघ, दिसतं काय बा, असं आहे बघ, हे बघ
अंदाज
काय?
घोड्याचे इथले खुरं तिथं आहेत,
कडेपठारचं हे बाहेरचा हे सुंदर नजारा आहे बघा.
तिथं हे आहेत खुरं आहे तिथं खंडोबाचे. म्हणजे नाही जे आता आपण जिथं मंदिरात होते ना त्या मंदिराने इथं उडी मारलं वाटतं घोडा, म्हणून
या ठिकाणी येणार
तिथं रवलेत. तिथून एक उडी परत जेजुरीच्या तिथं एक उडी मारले वाटतं, सॉरी.
खंडोबाने वरती गेले होते. तिथं खंडोबाची वरती टाच आहेत, वरती बघा ती माणसं आहेत.
तर त्याच्यामुळे तिथं आता लोक कंटिन्यू तिथं चाललेत,
खाली बघा.
बघा ह्या ठिकाणी हा जो आहे ना इथे खंडोबाचे टाच आहे बघा.
असं झालंय. जाणं आहे ना बाबा, लय त्रास सोडले तर आपण नको मजाकपैकी गेले पटापट आहे ना.
आज रविवार असल्यामुळे भाविकांची प्रचंड गर्दी असते.
कधी पण आहे ना गुरुवारी नाही,
काय अशी येतं रविवारी लय गर्दी राहते, रविवारी यायलाच नाही पाहिजे.
सोमवारी. कोणता वार आहे का?
रविवारच आहे ना आज. हे खाली आहे बघ, किती बारीक झुले आता शेळ्या मशीन ते किती बारीक वाटले आता.
काय म्हणलं? तिला मजा वाटून राहिली मम्मीच्या गोदीमध्ये दोघांना.
बघा कडेपठार निसर्गरम्य.
गाढव सुद्धा आले वरती बघ, पायी पायी गाढव सुद्धा आले म्हणले वरती बघ, पायी पायी.
रविवार असल्यामुळे भाविकांची प्रचंड गर्दी आहे.
आले का सगळे? आले ते शूटिंग मध्ये?
पुढून घेतलेला आहे कॅमेरा.
हा,
पुढचा कॅमेरा आहे पुढचा.
आहे का? मागचे मग जावं घ्यायचे.
मागचे कुठे सुंदर दृश्य आहे, लाईव्ह घेऊ लागलो आपण.
काय काय करायचं? पिक्चर वगैरे काय?
नाही, आपलं न्यूज चॅनल आहे हिंदी न्यूज महाराष्ट्र.
Milind Ghate Comdey एक आहे.
आणि MG news Maharashtra news channel आहे.
तुझं गाव?
पुणे.
मी म्हणतो तुम्हाला तुझी भाषा दुसरी वाटत म्हणून.
नांदेड. नांदेड. तुमचं कोणतं आहे?
मी बीडचा आहे.
हा, मराठा.
माजलगाव.
माजलगाव का?
MG news आमचा मित्र आहे ना. हा, वा.
शूटिंग काढायली का ते टीव्ही मध्ये? काय?
ते दोन पोरं घ्या, ते जे आहेत का ते जरा ते दोन पोरं घ्या त्याच्यामध्ये.
हा, घेतो घेतो. बघा काय काय नाव आहे, या पुढे पुढे या.
हे दोघं घ्या.
हे दोघं का?
हे दोघं घ्या.
हा, नाव सांगा, तुम्हाला कसं वाटते इथं दर्शन घेतल्यावर?
सांगा सांगा पोरं तुम्हाला.
कसं वाटते? काय नाव तुझं? कोणत्या क्लासला आहे?
हे बघा डोंगर असा किती भारी.
चालून काय व्हायचं आहे? पुढे चालून काय व्हायचं?
यो.
इकडे काय आणलं मला?
अरे बाबा, पंतप्रधान होय.
ए, इकडे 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 इकडे.
महागाई वाढलेली आहे, महागाई कमी करा.
इकडे ना मग.
अरे इकडे तुम्हाला टीव्ही बघायचे ना इकडे.
इकडे ना, टीव्ही वर दिसतंय.
आपले पाहुणे आहेत ते, आपले
हवा.
लाडक्या बहिणीचा हप्ता आलाय. थांबा की 2 मिनिटं, थांबा थांबा.
2 मिनिटं तुमचं बरोबर व्यक्त करायचं का? येऊ द्या पुढे, येऊ द्या जरा.
बंद करू का आता?
बोलायचं महागाई करा म्हणा बा, इथंच तिथं.
तेच जमायचं. चला पुढे जाऊ.
नाही नाही, पुढे पुढे गेल्यावर बघता येईल पुढे.
पुढे आपण सपाटीला आपलं न्यू घेऊ वातावरण करू.
हा हा, नवीन तिथं ग्राउंड असेल ना, आता इथं उतरती आहे.
आपण खाली बघायचं
TV9 वर मला.
आता तिकडे पुढे बघायचं खाली पाहिजे.
पुढं व्हा तुम्ही.